Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुरेश काळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी तालुका विधी सेवा समिती परतूर व वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने खांडवीवाडी ग्रामपंचायत, खांडवीवाडी, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे कायदेविषयक शिबिर पार पडले. मानाश्री एल डी कोरडे सर, दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती परतूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मानाश्री आर बी सूर्यवंशी सर, सहदिवान न्यायाधीश क स्तर परतूर, मानाश्री ए जी चव्हाण, अध्यक्ष वकील संघ परतूर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती विधिज्ञ शंतनू कपाळे, वकील संघ परतूर यांनी सूत्रसंचालन केले. विधिज्ञ श्री एन एस मस्के, वकील संघ परतूर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. विधिज्ञ श्री झेड एन कादरी, वकील संघ परतूर यांनी NALSA Protection and Enforcement of Tribal Right Scheme two thousand fifteen हा विषय मांडला. मानाश्री ए जी मानाश्री ए जी चव्हाण, वकील संघ परतूर अध्यक्षीय भाषण यांनी केले. विधिज्ञ श्री सुरेश काळे सर यांनी आभार प्रदर्शन पार केले. कार्यक्रमाची सुरुवात ही महापुरुषांच्या फोटोला हार घालून केली व काय आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत गावातील ग्रामपंचायतीच्या सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक यांनी सर्वांनी केले. कार्यक्रमासाठी उपस्थिती म्हणून गावातील सर्व नागरिक, महिला, पुरुष यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
शिक्षण घेण्यासाठी जात असाल तर त्याला शंभर टक्के स्कॉलरशिप आहे. आपल्या इतर समाजामध्ये, इतर लोकांमध्ये इतकं शंभर टक्के नाही, ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट आहे, पण तू त्यांना शंभर टक्के व्यवस्था शासनाने या आदिवासी याला केलेलं आहे. याच्यासाठी हा उद्देश आहे, हा जो वर्ग आहे आदिवासी तो मागे राहू नये, सगळं सगळ्याबरोबर तो चालता व्हावा, म्हणजे पुढं यावा, मागे राहू नये या उद्देशाने हे असे बरेचसे काय म्हणजे हिता हिताबद्दलचे जे काही त्यांना पाहिजे, असं आरोग्याबद्दल आहे. आरोग्यामध्ये मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये त्यांना गव्हर्नमेंटतर्फे खर्च दिला जातो की आजार नीट करण्यासाठी, विलाजासाठी. ते ती एक व्यवस्था आहे. लहान मूल बाळ झालं किंवा त्यांच्या घरी कमी स्त्री बाळंतीण झाली, त्याच्या सगळं औषधोपचार शासनानं करायला पाहिजे आणि त्याची ते अंमलबजावणी व्हायला लागली आता. त्याप्रमाणे शैक्षणिक झालं, आर्थिक सुद्धा त्याच्यामध्ये मदत आहे. पुन्हा गरीब आहे कोणी जर उद्योग वगैरे करू इच्छितो, काही काम धंदा करू इच्छितो, त्याला मदत करावी, त्याला आधी प्रोत्साहन द्यावं, असं ह्या शासनाचं आणि सगळ्यांचे डायरेक्शन आहे. याप्रमाणे तसंच प्रयत्न चालू आहे. परंतु बरेचशा लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात, म्हणून ते तसेच पडून असतात, त्यांना काही करता येत नाही. म्हणूनच हे सगळ्यांना याच्याबद्दलची जाणकारी व्हावी, सगळ्यांना माहिती व्हावी म्हणून हे कार्यक्रम शासनाने सुरू केले. आणि हे शासनाने सुरू करण्याच्या मागे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे. सुप्रीम कोर्ट हे जाणतं की बाबा आपल्या भारत देशामध्ये बऱ्याच जमाती जाती वगैरे राहतात, कोणावरही कोणत्याही प्रकारचा अन्याय वगैरे होऊ नये. इतकंच नाही, जर आदिवासींना जर कोर्टामध्ये जायचं असेल तर त्यांना फ्रीमध्ये वकील आहे, त्यांना कोणत्या प्रकारची फीस वगैरे लागत नाही वगैरे बऱ्याचशा सुविधा या कायद्याप्रमाणे करण्यात आलेल्या आहेत. आज या आपल्या याच्यामध्ये याला मोठा विषय आहे, मोठा विषय आहे, परंतु आपल्या या ठिकाणी आपल्या शेत शेतकी प्रधान आपण आहोत. आता सोय म्हणजे पेरणीचे दिवस आहेत, सोयाबीन वगैरे कमी लोक आले तरी जे काही आले फार आहे, हे त्यांनी त्या लोकांना समजावून सांगा की असं असं झालेलं आहे. म्हणून मी एकदा हे सांगून सगळ्या सरपंच यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि दोन मिनिटं माझे ऐकले त्याच्याबद्दल मी आभार मानतो. धन्यवाद.
नोव्हेंबर दोन हजार बावीस आज आपल्या खांडवीवाडी या गावामध्ये आज तालुका विधी सेवा प्राधिकरण परतूर कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमाद्वारे आज नागरिकांचे सशक्तीकरण याचा जो कार्यक्रम नालसाद्वारे जो चालवला जातो तो आज आपल्या गावात पार पडला. या कार्यक्रमासाठी तालुका विधी सेवा समिती परतूर, वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक शिबिर मानश्री एल डी कोरडे सर, दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती परतूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मानश्री आर बी सूर्यवंशी सर, सह दिवाण न्यायाधीश क स्तर परतूर व मानश्री ए जी चव्हाण सर, अध्यक्ष वकील संघ परतूर यांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम पार पडला पार पडला. या कार्यक्रमासाठी विधिज्ञ ज्यांनी खूप छान प्रकारे ज्यांनी सूत्रसंचालन केले असे आमचे कपाळे सर, त्याच्यानंतर विधिज्ञ श्री एन एम मस्के ज्यांनी छान प्रकारे प्रास्ताविक केली, त्याच्यानंतर आमचे ज्येष्ठ विधिज्ञ श्री झेड एन कादरी सर ज्यांनी NALSA protection and information enforcement of tribal rights scheme two thousand fifteen हा विषय व्यवस्थित समजावून सांगितला व अध्यक्षीय भाषण विधिज्ञ श्री ए जी चव्हाण जे आमचे वकील संघाचे अध्यक्ष आहेत त्यांनी व्यवस्थित खूप छान प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं व आभार प्रदर्शनचा भाग म्हणून एक माझ्याकडं एक छोटीशी जिम्मेदारी दिली होती. आपल्या गावात आम्ही आलो, खूप छान वाटलं, कारण तुम्ही बाकीचे गाव आम्ही पाहिले, त्यांची गावातली ग्रामपंचायत हे तुमच्या गावातली तशी ग्रामपंचायत छान आहे आणि तुमच्या गावातले सरपंच हे सुद्धा एकदम कॉपरेटिव्ह आहे. तुमच्या गावाचा विकास सुद्धा आम्हाला दिसतोय खूप छान प्रकारे. तर आपल्या गावात आलो, आपण आमचा आदर सत्कार केला आणि आमचा आदर तुमचा आदर सत्कार करणं हे सुद्धा आमचं काम आहे, ते सुद्धा आम्ही केलं. त्याबद्दल ग्रामसेवक, सरपंच आणि गावाचे सदस्य आणि जे गावाचे नागरिक आहेत त्यांनी आमचा आदर सत्कार केला आणि आमचे जे जो कार्यक्रम होता तो आपण ऐकून घेतला व्यवस्थित प्रकारे. त्याबद्दल आपले मी वकील संघाकडून आपले आभार मानतो व आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.